मोनिका राजळे या शेवगाव पाथर्डी मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा आमदार झाल्यात. प्रत्येक वेळी स्थानिक भाजपमधून विरोध होत असताना मोनिका राजळे यांनी विजयाची हॅट्रिक केली. दरवेळी त्यांचे मताधिक्यही वाढले. परंतु आता शेवगाव व पाथर्डी तालुक्यात त्यांना पक्षांतर्गत वाढलेला विरोध काही वेगळेच संकेत देणारा ठरतो आहे. गेल्या आठवड्यात भाजपचे माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांच्यासोबत जात स्थानिक आमदार मोनिका राजळे यांना चॅलेंज दिले. या सगळ्या प्रकारामुळे शेवगाव पाथर्डी मतदारसंघात भाजपमध्येच दोन गट पडले आहेत. या सगळ्या प्रकारामुळे शेवगाव पाथर्डी मतदारसंघात भाजपचेच दोन गट पडले असून आमदार मोनिका राजळे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. नेमकं काय चाललंय शेवगाव पाथर्डी मतदारसंघात याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. येत्या तीन चार महिन्यात शेवगाव नगर परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीपूर्वी सर्वच पक्षांमध्ये चलबिचल वाढली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक लढवण्यासाठी सर्व इच्छुक आतापासूनच कामाला लागले आहेत. आपला मतदारसंघ सेफ करण्यासाठी मतदारांमध्ये राहण्याची जणू स्पर्धाच लागली आहे. महायुती व महाविकास आघाडीतील अनेक पक्ष स्वतंत्र लढून आपली ताकद दाखवणार असल्याचे सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे गट व गणांचं रंगतदार निवडणूक होणार आहे हे जवळपास निश्चित आहे. शेवगाव नगर परिषद व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना संधी मिळावी यासाठी आपण अरुण मुंडे यांच्यासोबत जात आहोत, असा खुलासा करत शेवगाव तालुक्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा यांनी आमदार मोनिका राजळे यांच्यावर टीका केली. आता प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे व भाजप व माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक आहुजा हे एकत्र आल्याने आमदार राजळे यांच्यासमोरील अडचणी वाढणार असल्याचे सांगितले जाते. भाजपच्या निष्ठावान पदाधिकाऱ्यांनी गेल्या आठवड्यात शेवगावात संयुक्त पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत आमदार राजळे यांच्या विरोधकांनी केलेले आरोप गंभीर होते. शेवगाव तालुक्यातील अनेक पदाधिकाऱ्यांनी आमदार राजळे यांच्यावर खरपूस शब्दात टीका केली. आमदार राजळे यांनी पात्रता नसताना आपल्या नातेवाईकाला शेवगाव भाजपच्या तालुका अध्यक्षपदी बसवल्याचा आरोप या नेत्यांनी केला. पक्षाच्या वाढीसाठी कोणतेही योगदान नसलेल्यांना पदं वाटली जात आहेत. तालुक्यातील अनेक ठेकेही आमदार राजळे त्यांच्या नातेवाईकांनाच देत आहेत, असा सूर या पत्रकार परिषदेत काढण्यात आला. आमदार राजळे या भाजपमध्ये आल्यापासून भाजपाचा सच्चा कार्यकर्ता अस्वस्थ आहे. ज्यांनी पक्षवाढीसाठी अख्खे आयुष्य वेचले त्या सदस्यांना आमदार राजळे त्रास देत आहेत, असा आरोप या पत्रकार परिषदेत करण्यात आला. आहुजा यांनी सांगितले की आमदारांनी त्यांच्या मागे पुढे फिरणारा एक गोतावळा तयार केला आहे. तो गोतावळा जसं सांगेल तसाच कारभार आमदार करतात. पक्षात निष्ठावंतांना किंमत नाही. दोन हजार चौदा मध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे व ॲडव्होकेट शिवाजी काकडे यांना पक्षाने दिलेली उमेदवारी रात्रीतून पळवण्यात आली. कान भरणाऱ्या कार्यकर्त्यांमुळे माजी सभापती दिलीपराव लांडे व माजी जिल्हा परिषद सदस्य नितीनराव काकडे यांच्यासह अनेक मातब्बर कार्यकर्ते पक्षापासून दूर झाले. या सगळ्यांना आमदार राजळे याच जबाबदार आहेत.
फक्त नातेवाईक आणि कान भरणारे कार्यकर्ते यांनाच सध्या पक्षात संधी आहे. एवढंच कशाला तर विकास कामांची निविदाही नात्यागोत्यांनाच मिळते, असा गंभीर आरोप अरुण मुंडे व अशोक आहुजा यांनी केला. शेवगाव तालुक्यात गेल्या दहा वर्षांपासून आमदार राजळे यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून विरोध होत आहे. भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते भाजपपासून दूर झाले हे वास्तव आहे. परंतु तरीही आमदार राजळे या गेल्या तीन टर्मपासून निवडून येत आहेत. आमदार राजळे हे नव्या कार्यकर्त्यांना जोडत असल्या तरी भाजपचे जुने कार्यकर्ते त्यांच्या कार्यशैलीवर नाराज आहेत. या सगळ्या प्रकाराचा भाजपला मोठा फटका बसणार आहे. भाजपचा हाच नाराज गट प्रताप ढाकणे यांना भाजपमध्ये घेण्यासाठी आग्रही आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशीही काहींनी यासाठी संधान साधले असल्याच्या चर्चा आहेत. प्रताप ढाकणे हे जर भाजपमध्ये आले किंवा अरुण मुंडे यांना जर पक्षाने ताकद दिली तर आमदार राजळे यांच्या अडचणी नक्कीच वाढणार आहेत. मित्रांनो, शेवगाव पाथर्डीतील भाजपचे निष्ठावान नेमके कोणत्या कारणाने नाराज आहेत असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.